गणेशोत्सवाच्या निमित्तानं मनोरंजन आणि सर्जनशीलतेसह सामाजिक संदेश देणारे देखावेही भाविकांचं लक्ष वेधून घेत आहेत. अवयवदान हे जगातलं सर्वश्रेष्ठ दान समजलं जातं. या अवयवदानाविषयी सामाजिक बांधिलकी म्हणून जनजागृती करणारा माहितीपूर्ण देखावा साकारला आहे मुंबईतल्या भेंडी बाजार इथल्या जोशी कुटुंबियांनी. अधिकाधिक लोकांनी अवयवदानासाठी पुढे यावं या अपेक्षेनंच हा देखावा साकारल्याचं हेरंब जोशी यांनी सांगितलं.
आपलं मृत्यूनंतर राख होऊन जाण्यापेक्षा कोणाचे तरी दान करून जीवनाचं सार्थक झाल्याचा अभिमान बाळगूया, हीच अवयवदानाची संकल्पना आम्ही घेऊन आलेलो आहे. तर अवयवदान सगळ्यांनी जरूर करा. मी स्वतः अवयवदान केलेले आहे. नुसतं आम्ही डेकोरेशनवर न राहता स्वतःही त्या संकल्पनेत आम्ही उतरून स्वतःही मी माझे डोळे दान केल्याचा संकल्प केला आहे यावर्षी. तर तुम्हीसुद्धा ह्या संकल्पनेत पुढे अवयवदानाच्या चळवळीत पुढे येऊन सगळ्यांनी अवयवदान करा आणि समाजात अवयवदानाचं महत्त्व अजून वाढू दे आणि गरजूंना अवयवप्राप्ती ती होऊ दे, हीच ईश्वर गणपती बाप्पा चरणी मी प्रार्थना करतो.
मुंबईच्या.